आणि ते कोणताही आजार बरा करू शकतात असा दावा करत या भोंदूबाबानं पीडित दाम्पत्याची दिशाभूल केली. दीपक डोळस असं फसवणूक झालेल्या I T अभियंत्याचं नाव आहे. त्याची पत्नी शिक्षक आहे. या दाम्पत्याची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर येताच खळबळ उडाली. या दाम्पत्यानं आपल्या आयुष्यभराची बचत आणि इंग्लंडमधील घर, फार्म हाऊस देखील गमावलंय. या प्रकरणामधील मुख्य आरोपीचं नाव दीपक खडके आहे. त्याला त्याची शिष्या वेदिका पंढरपूरकर हिनं फसवणुकीमध्ये साथ दिल्याचं देखील आता समोर आलंय.
आणि हे सगळंच प्रकार होत असताना केवळ आणि केवळ हे I T engineer असलेले डोळस पती पत्नी केवळ आणि केवळ त्या मुलींचा दुर्धर आजार हा बरा होईल आणि जे त्यांनी गुरुमाऊली म्हणून त्या वेदिका पंढरपूरला मानलं होतं त्या आधारावरती भान ठेवून ते त्यांना पैसे देत गेले. परंतु हा सर्व प्रकार दोन ते चार पाच वर्ष चालत असताना तब्बल चौदा कोटी रुपये हे ह्या मांत्रिक आणि त्या महिलेनी, तिच्या भावानी, तिच्या आईनी असे चार ते पाच जणांच्या मिळून प्लस वेदिकाच्या पतीने देखील याच्यामध्ये हे सर्व पैसे घेतले. घेतल्यानंतरून त्यांना ज्यावेळेस कळालं की आपली अशी अशी फसवणूक झालेली आहे, मुलींमध्ये कोणताही फरक पडला नाही आणि देवाच्या नावावर शंकर महाराज अंगात येतात, शंकर महाराज अंगात येऊन एक एक तास गप्पा मारतात, बोलतात, मुलींना बरं करण्याचं आश्वासन देतात, या भोळ्या भाबड्या आशेपायी ह्या मांत्रिकांच्या नादाला लागून त्यांना चौदा कोटी रुपयाचा गंडा ह्या खडके आणि पंढरपूरकर फॅमिलीने घातलेला आहे.
वाशिमच्या कारंजा.